नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज चाळीस दिवस पूर्ण झालेले आहेत या लागणीला मित्रांनो, आणि मी आज तुम्हाला चाळीस दिवसाचं संपूर्ण नियोजन सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. हे पहा, फुटवे कशी छान आलेले आहेत, होत आहेत. ही तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे मित्रांनो. हे पहा, तीन तीन सहा सात फुटवे झालेले आहेत मित्रांनो. चाळीस दिवसामध्ये सात फुटवे झालेले आहेत. हे पहा, याला चार फुटवे झालेले आहेत. ही तेरा तीन चौऱ्याहत्तर व्हरायटी आहे आणि या व्हरायटीला मित्रांनो फुटवे कमी होतात असं बोललं जाते मित्रांनो, पण आपल्या या प्लॉटमध्ये फुटवेच फुटवे आहेत. हे पहा, या प्लॉटसाठी मित्रांनो दोन स्प्रे झालेले आहेत. लागण करून वीस ते पंचवीस दिवस झाल्यानंतर एक स्प्रे झालेला आहे आणि वीस दिवसानंतर एक स्प्रे घेतलेला आहे आणि तीस दिवसानंतर एक स्प्रे घेतलेला आहे. तीस ते पस्तीस दिवसानंतर एक घेतलेला आहे. मी तुम्हाला त्याची माहिती सांगतो नंतर, बेसल डोस काय टाकलेला आहे, त्यानंतर ड्रीपमधून कोणती कोणती आपण खतं देत आहोत त्याचीसुद्धा तुम्हाला मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. स्प्रेमध्ये आपण I B A वापरलेला आहे. पहिल्या स्प्रेमध्ये I B A पाच ग्रॅम वापरलेला आहे मित्रांनो. I B एमुळं काय होतं, I B एमुळं मुळांचा विकास होतो, रूट झोन डेव्हलप करण्याचं काम जे आहे मित्रांनो. आणि फुटाव फुटवे तुम्हाला पाहिजे असतील तुमच्या ऊसाचे तर तुम्हाला I B एचा स्प्रेमध्ये वापर करायला पण काही हरकत नाही मित्रांनो. अतिशय चांगलं संजीवक आहे ते आणि आळवणीसाठी सुद्धा मित्रांनो I B A वापरायला काही हरकत नाही. अतिशय चांगला आहे रिझल्ट त्याचे. एकोणीस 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 पहिल्या स्प्रेला वापरलेला आहे आपण. पंपाला ऐंशी ग्रॅम घ्यायचं आहे ते. I B A एक एकरासाठी पाच ग्रॅम घ्यायचा आहे. त्यानंतर सिक्स बी ए ते सुद्धा एक एकरासाठी पाच ग्रॅम घ्यायचं आहे. सिक्स बी एमुळे मित्रांनो काय होतं, पिकाच्या वाढीला जोम येतो मित्रांनो आणि अतिशय चांगलं असं संजीवक आहे ते. वाढ अन्न तयार करण्याचं काम म्हणा किंवा वाढीसाठी अतिशय चांगलं आहे सिक्स बी. तुम्ही टोमॅटो, वांगी, मिरची ही जी पिकं आहेत यामध्ये फुलापासून फळामध्ये रूपांतर करण्याचं काम आय बी ए अतिशय छान करतं मित्रांनो. त्यानंतर आपण ॲमिनो ॲसिड वापरलेला आहे. ॲमिनो ॲसिडमध्ये इसाबियन वापरू शकता किंवा ॲम्बिशनसुद्धा बायरचं वापरू शकता. इसाबियन सिजेंटाचं आहे, दोन्हीही कंपन्या चांगल्या आहेत, तुम्ही कोणतंही वापरू शकता मित्रांनो. त्याचं प्रमाण आहे एक लिटर पाण्यासाठी दोन मिली. आणि ॲमिनो ॲसिड मित्रांनो प्रकाश संश्लेषण क्रिया अतिशय चांगलं करते, पिकाचा ताण कमी करतो मित्रांनो आणि फुलापासून फळ फळधारणा व्हायसाठी अतिशय चांगला आहे अमिनो ॲसिड. ॲमिनो ॲसिडमुळं एक स्ट्रोक मिळतो मित्रांनो वाढीसाठी, अतिशय चांगला आहे ते टॉनिक, तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेतलेला आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्ट प्रति पंप मित्रांनो पंधरा लिटरला तीस मिली वापरायचं आहे. सीवीड एक्स्ट्रॅक्टचे फायदे काय आहेत मित्रांनो, तर स्ट्रेसमधून बाहेर काढण्याचं काम सीवीड एक्स्ट्रॅक्ट करतं. पिकाला जो स्ट्रेस आलेला असतो, जास्त ऊन असताना स्ट्रेस येतो किंवा कोणतंही कारण असू शकतं मित्रांनो, आपण तणनाशक मारतो त्याच्यामुळं ताणतणाव येतो पिकामध्ये सुद्धा. तो ताणतणाव जो आहे तो नाहीसा करण्याचं, घालवण्याचं काम जे आहे ते सीवीड एक्स्ट्रॅक्ट करतं मित्रांनो. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट एक असा आहार आहे मित्रांनो, त्यामध्ये सगळे घटक आहेत, त्यामुळं प्रत्येक स्प्रेला तुम्ही सीवीड घेत एक्स्ट्रॅक्ट घेतला तर सगळ्यात चांगला आहे ते. सीवीड एक्स्ट्रॅक्टचे फायदेच फायदे आहेत. समुद्राच्या तळाशी मित्रांनो एक वनस्पती वाढते, पाचशे सहाशे फूट कितीही समुद्र खोल असू दे त्या तळाला एक वनस्पती वाढते, त्या वनस्पतीचा आर्क जो आहे तो सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे. त्यामुळं सीवीड एक्स्ट्रॅक्ट आजचं रिझल्ट जे आहेत अतिशय चांगले आहेत मित्रांनो. त्यानंतर आपण कॉन्टाप एक वापरलेला आहे, एक लिटर पाण्यासाठी एक मिली कॉन्टाप वापरलेला आहे, ते बुरशीनाशक आहे. रोगजंतू ज्या आहेत ते मारायचं काम करतो मित्रांनो कॉन्टाप, अतिशय चांगलं आहे. आणि क्लोरो आपण वाप घेतलेला आहे, तेही एक लिटरसाठी एक मिली वापरायचं आहे, चांगलं आहे त्याचे रिझल्ट. ते कीटकनाशक आहे क्लोरो.
ही पहिली फवारणी झाली. दुसऱ्या फवारणीसाठी मित्रांनो सुद्धा आपण ते तीस ते पस्तीस दिवसानंतर दुसरी फवारणी घेतलेली आहे. प्रत्येक फवारणीमध्ये दहा दिवसानंतर तुम्ही फवारणी घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही, अडचण नाही मित्रांनो. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण काय घेतलेलं आहे, I B A वापरलेलं आहे. तुमची शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी असेल तर I B A वापरायची गरज नाही मित्रांनो. पहिल्या एकदा I B A वापरला तर बास आहे. ही तेरा तीन चौऱ्याहत्तर व्हरायटी आहे, याला फुटवा कमी आहे म्हणून आम्ही I B A वापरत आहे परत एकदा. त्यानंतर आपण जी ए वापरणार आहे. जी ए का वापरायचं आहे मित्रांनो, हे जे हा जो फुटवा झालेला आहे तो एकसारखा येण्यासाठी, सगळे फुटवे एकसारखे येण्यासाठी आणि ओव्हरऑल वाढ जी आहे जी अतिशय चांगलं करतं. झेब्रॅलिक ॲसिड असतं त्यामध्ये, ते अतिशय चांगलं आहे. त्यानंतर हे पहा, I B A, G A आणि सिक्स बी ए प्रत्येकी पाच पाच ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा ॲमिनो ॲसिड वापरा तुम्ही, तेही तेच प्रमाण वापरा. सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा वापरू शकताय, चांगला आहे ते, दुसरे आम्ही वापरलेलं आहे. ॲमिनो ॲसिडसुद्धा वापरलेलं आहे आणि सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा वापरलेला आहे. हे फवारणी दोन फवारणीचं शेड्यूल झालेलं आहे. बेसल डोसमध्ये मित्रांनो आपण तीन बॅगा वापरलेल्या आहेत डी ए पीच्या. डी ए पीच का तुम्हाला प्रश्न पडला असेल मित्रांनो, त्यामध्ये अठरा टक्के नत्र येतं आणि शेहेचाळीस टक्के स्फुरद येतो आणि पिकाच्या वाढीसाठी फॉस्फरसचा भरपूर उपयोग चांगला आहे. आणि शेहेचाळीस टक्के मित्रांनो डी ए पीमध्ये फॉस्फरस आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे फॉस्फरसची उपलब्धता कमी असते. आपण शेहेचाळीस टक्के टाकलेलं जे फॉस्फरस आहे ते पिकाकडून उचलण्याची क्षमता जी आहे ती कमी असते आणि पिकाला वाढीसाठी सगळ्यात जास्त जे आहे खत हे फॉस्फरस लागते, स्फुरदच लागते मित्रांनो. असं माझा आत्तापर्यंतचा अभ्यास आहे. तुम्ही पहा, चोवीस चोवीस झिरोमधले सुद्धा स्फुरद जे आहे ते फास्ट विरघळतं आणि फास्ट लागू होतं. बारा एकसष्टमधलं तर काय बघायचंच काम नाही, अतिशय चांगला आहे त्याचे रिझल्ट. पण रेटमध्ये आपल्याला चोवीस चोवीस अतिशय चांगला आहे. डी ए पीमध्ये बेसल डोस आपण टाकलेला आहे. त्यानंतर दहा दिवसानंतर आपण खतं जी चालू करतो आहे ती चोवीस चोवीस झिरो आपण वापरत आहे. चोवीस चोवीस झिरो दहा किलो वापरायचा आहे प्रत्येक आठवड्याला. आमचं शेड्यूल ठरलेलं आहे मित्रांनो, प्रत्येक आठवड्याला चोवीस चोवीस झिरो दहा किलो देतोय मी, युरिया दहा किलो देतोय आणि म्युरेट ऑफ पोटॅश पाच किलो देतोय. हे पहा, एन पी केमध्ये चोवीस चोवीस झिरो युरिया दहा दहा किलो द्यायचा आहे प्रत्येक आठवड्याला आणि म्युरेट ऑफ पोटॅश पांढरं पोटॅश पाच किलो द्यायचं आहे. त्यानंतर पंधरा दिवसातून एकदा सेकंडरीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट देतोय पाच किलो आपण. मॅग्नेशियम सल्फेट पंधरा दिवसातून पाच किलो देतोय एक एकरासाठी आणि कॅल्शियम नायट्रेट पंधरा दिवसातून दोन किलो देतोय. हे पंधरा दिवसातून एक वेळा दिलं तर काही हरकत नाही मित्रांनो. सेकंडरी हे झाले. आणि मायक्रोन्युट्रियंट्समध्ये व्ही एस आयचं मायक्रोला वापरा तुम्ही, अतिशय चांगले रिझल्ट आहेत, अतिशय स्वस्त आहे ते. एकशे सातशे पस्तीस रुपये म्हणजे दीडशे रुपयाच्या आसपास मित्रांनो किंमत होते त्याची एक किलोसाठी. पंधरा दिवसातून दोन किलो द्यायचं आहे तीही मायक्रोन्युट्रियंट्स. हा आपला ड्रीपमधून सोडण्यासाठी मित्रांनो हे शेड्यूल आहे. पहा, फवारण्या पहिल्या दोन झाल्या, ड्रीप बेसल डोस झालेला आहे, त्यानंतर ड्रीपमधून सोडण्याची खतं झालेली आहेत मित्रांनो. पहा किती छान ग्रीप आहे, किती शायनिंग छान आलेलं आहे. आणि मित्रांनो ज्यांचं ठिबक नाही आहे त्यांनी डी ए पी बेसल डोसमध्ये टाकायचा आहे टाकायचा आहे तीन बॅगा. त्यानंतर पंधरा दिवसानंतर, पंधरा ते वीस दिवसानंतर माझ्याकडे लक्ष द्या, युरिया एक पोतं, ज्यांचं ठिबक नाही आहे, फ्लड ज्यांचं डे ठिबक नाही आहे त्यांनी पाट पाणी ज्यां आहे ज्यांचं चालू आहे त्यांनी पाणी आज पाजलात की सकाळी की संध्याकाळी लगेच ओलीवर टाकायचं आहे मित्रांनो. कोणती खतं टाकायची आहेत? युरिया एक पोत बॅग, त्यानंतर चोवीस चोवीस झिरो एक बॅग आणि पोटॅश जे आहे M O P muriate of potash ते पंचवीस किलो म्हणजे अर्धी बॅग. माझ्याकडे लक्ष द्या, चोवीस चोवीस एक बॅग, युरिया एक बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅश अर्धी बॅग, हाफ बॅग. हे वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला हातानं टाकायचं आहे ज्यांचं पाटपाणी आहे त्यां त्यांच्यासाठी मित्रांनो. आणि पंधरा ते वीस दिवस गेल्यानंतर परत एकदा राहिलेला डोस जो आहे तोच टाकायचा आहे तीस ते पस्तीस दिवस झाल्यानंतर मित्रांनो. पस्तीस ते चाळीस दिवसानंतर तुम्ही टाकू शकता ज्यांचं ड्रीप नाही आहे अशा शेतकरी बांधवांसाठी मित्रांनो. पहा मी कसं टेक्निक वापरतोय, तुम्हीही याचा फायदा करून घ्या आणि तुम्ही मित्रांनो यशस्वी व्हा.
हे मी ऐंशी टनाचं टार्गेट आहे. तुम्हाला हे ऐंशी टनाचं टार्गेट मी प्रत्येक आठवड्याला तुम्हाला फोटो व्हिडिओ करतच आहे. मी तुम्हाला आमचा प्लॉट दाखवत आहे, कसं काय नियोजन होते पहा तुम्ही आणि तुम्ही तुमच्या शेतामध्ये याचा वापर करून घ्या मित्रांनो, तुम्हाला फायदाच फायदा आहे. पहा, शेतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मला फॉलो करा आणि माझे व्हिडिओ ऐकून त्याचा वापर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ थोडा मोठा होतोय. जैविक एन पी के मायक्रोरायझासुद्धा तुम्ही ड्रीपमधून आठवड्याला सोडा, सोडत राहा. अतिशय आपण जी खतं टाकलेली आहेत ती उचलली जातात स संपूर्ण पिकाकडून. धन्यवाद मित्रांनो. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो माझ्या चॅनलसाठी. धन्यवाद.